हे एक घोर कलियुग आहे. इथे सुलतानशाही, मुघलशाही, निजामशाही, आदिलशाही, अगदी कुठलीही शाही आली आणि गेली तरी इथल्या सामान्य माणसाचा प्रवास नरकाकडून नरकाकडेच चाललेला होता. इथल्या अन्याय, अत्याचार, उपासमार सहन करण्यापेक्षा मरण कुणालाही सुंदर वाटायचं. अशा या दाटलेल्या अंधारात एक असा राजा जन्माला आला ज्याने सांगितलं की रयतेच्या पिकाच्या एका देठाला देखील कोणी हात लावायचा नाही. आणि हेही साहजिकच होतं. सामान्य माणसाच्या मनातून एकच ओंकार उठला की हा माझा राजा आहे आणि हे राज्य माझं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी इथल्या लोकांचा स्वाभिमान जागा केला, त्यांना स्वातंत्र्याची प्रेरणा दिली आणि हातात नांगर धरून शेती करणाऱ्या सामान्य शेतकऱ्याच्या पोरांनी अशी समशेर गाजवली की शेकडो वर्ष अन्याय आणि अत्याचार करणाऱ्या बादशहा यांचे पायसुद्धा खिळखिळे झाले. पण अखेर इथल्या मातीत स्वातंत्र्याचं यज्ञ पेटवून 3 एप्रिल 1680ला चैत्रशुद्ध पौर्णिमा शालिवाहन शकेल 1602ला छत्रपती शिवाजी महाराज आनंदात विलीन झाले. शिवाजी महाराजांनी महाराष्ट्राचा आणि जगाचा निरोप घेतला कुणाच्याही ध्यानीमनी नसताना. ब्लडी प्लक्स नावाच्या एका आजाराने शिवाजी महाराजांना गाठले. हा आजार प्राण्यांच्या आणि विशेषतः घोड्याच्या सानिध्यात राहणाऱ्या लोकांना अशा प्रकारचे आजार होतात असे सांगितले जाते. एका आजाराने फक्त वयाच्या 50व्या वर्षी छत्रपती शिवाजी महाराज संपूर्ण महाराष्ट्राला पोरके करून निघून गेले. शिवाजी महाराजांचा मृत्यूची ही बातमी मग वाऱ्यासारखी सर्व दिशांना पसरली. पण तत्कालीन दळणवळणाच्या साधनाच्या अभावामुळे कमी अधिक वेळेत ती वेगवेगळ्या ठिकाणी पोहोचलेली दिसते. 28 एप्रिल 1680ला ज्या इंग्रजाच्या पत्रात शिवाजी महाराजांच्या मृत्यूची बातमी आपल्याला पहिल्यांदा पाहायला मिळते, पण शिवाजी महाराजांचा सर्वात मोठा शत्रू असलेला औरंगजेब यावेळी दिल्लीत होता आणि त्याला ही बातमी मिळायला जून महिना उजाडला. शिवाजी महाराजांच्या मृत्यूची बातमी पहिल्यांदा औरंगजेबला मिळाली तेव्हा काय वाटलं असेल औरंगजेबला? त्याला आनंद झाला असेल काय? काय म्हणला असेल तो? ते आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत.
शिवाजी महाराजांच्या मृत्यूची बातमी दिल्लीमध्ये सर्वात प्रथम मिळाली ती म्हणजे औरंगजेबचा लेक 20 साकी मुस्तेफ खान याला. ही बातमी ऐकताच साकी मुस्तेफ खान आनंदाने उड्या मारायला लागला आणि कधी एकदा ही बातमी आपल्या बादशहाच्या कानावर घालतो आणि बादशहाकडून शबासकी मिळवतो असे त्याला होऊन गेले. तो भर दुपारी धावतच बादशहाच्या लाल किल्ल्यामध्ये गेला. बादशहाचा दरबार भरलेला होता. बादशहा सिंहासनावरती काहीतरी लिहित बसला होता. त्याचे सगळे सरदार दोन्ही बाजूला नजरभर कदम उभे होते. साकी मुस्तेफ खान आला आणि आनंदाच्या भरात जोरात ओरडला, हजरत जिलेलाली काफीर जहानसा रफ्त, म्हणजे काफीर नरकात गेला.
सगळ्यांनाच, सरदारांना आणि बादशहाला देखील प्रश्न पडला की नक्की कोण काफीर नरकात गेला. तेव्हा बादशहानेच विचारले, "साकी, क्या हुआ? ठीक से बताओ." तेव्हा साकी मुस्तेफ खान आनंदाने म्हणतो की तुमचा शत्रू शिवा आता या जगात राहिला नाही. शिवाजी महाराजांना पाठ दाखवून पळालेला आणि बादशहाच्या दरबारात उपस्थित असणाऱ्या सरदारांना ही बातमी ऐकून आनंदाच्या उकळ्या फुटल्या. ही बातमी ऐकताच बादशहा आपल्या सिंहासनावर उठून ताडकन उभा राहिला. तो काहीच न बोलता खाली झुकला आणि त्याने जमिनीवरती डोके ठेवून प्रार्थना केली आणि उठून उभा राहिला. आता मात्र बादशहा काय बोलणार याकडे सर्व सरदारांचे लक्ष लागून राहिले होते आणि बादशहा आपल्याला काय बक्षीस देणार याच्याकडे मात्र साकी मुस्तेफ खान देखील लक्ष लावून ठेवलेलं होतं.
पण औरंगजेब म्हणाला, अरे साकी, तू कुणाच्या मरणाची बातमी इतक्या आनंदाने सांगतोय? तुला कल्पना आहे का? अरे केवढा मोठा माणूस आज मरण पावला. शिवाजी माझा शत्रू होता. आपण त्याची कर्तृत्व, त्याचा पराक्रम, त्याची कल्पकता, त्यांची बुद्धिमत्ता आणि त्यांचं चारित्र्य सामान्य होतं. शिवाजी एक महान कर्णधार होता आणि असा एकच होता की ज्याच्याकडे नवीन राज्य उभारण्याची हिंमत होती. माझ्या सैन्याने त्यांच्याविरुद्ध 19 वर्ष लढा दिला, पण तरीसुद्धा त्यांचे प्रदेश नेहमी वाढतच गेले. औरंगजेबच्या दरबारात उपस्थित असणारे ब्रेगनजा परेरा नावाचा एक पोर्तुगीज पॉलिटिकल एजंट यांनी गोष्ट आपल्या डायरीत नमूद करून ठेवलेली आहे. त्याचबरोबर ही गोष्ट रॉबर्ट वॉर्न नावाच्या एका इतिहासकारांना देखील नोंद करून ठेवलेली आहे. औरंगजेबच्या या प्रतिक्रियेमुळे लक्षात येते की औरंगजेब कितीही कपटी आणि क्रूर असला तरी शिवाजी महाराजांचा पराक्रम आणि शिवाजी महाराजांचे चारित्र्य या दोन गोष्टीबाबत औरंगजेब म्हणजे शत्रू देखील शिवाजी महाराजांचा सन्मानच करत होता, आदरच करत होता. संपूर्ण भारतावर राज्य करणारा हा बादशहा शिवाजी महाराजांच्या नंतर पुढे जवळजवळ 27 वर्ष जगला. अनेक शत्रू त्याला मिळाले, पण मरताना शेवट त्यांनी श्वास घेताना देखील त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचीच आठवण आली. कारण असा शत्रू मिळायला देखील भाग्य लागतं ही औरंगजेबसुद्धा जाणूनच होता. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट्स बॉक्समध्ये तुमची प्रतिक्रिया काय आहे ते आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.